नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला अश्विनचा पण चिडलेला चेहरा दिसतोय. म्हणजे होतं काय, नवमीचे पूजेनिमित्त रविराजने सगळ्या सुभेदारांना घरी बोलवलं असतं आणि प्रियाने तो तमाशा घातलाय, त्यामुळे सगळे सुभेदार एकदम म्हणजे दुःखी झालेले असतात. मग प्रतिमा आणि रविराज त्यांची माफी मागतात, पण त्यांनाही माहिती आहे की तन्वी म्हणजे प्रिया कशी आहे ते. ते म्हणतात आम्हाला इथं स्वभाव माहिती आहे, पण प्रतिमाने जे केलं ना ते खूप चांगलं केलं की तिला जागेवर उत्तर दिलं आहे. मग पुढे मात्र उद्या येणाऱ्या भागात ना प्रतिमा सगळ्यांसमोर एक प्रस्ताव ठेवते. ती म्हणते मला असं वाटतं की आपल्या घरची ही नव नवमीची पूजा अर्जुन सायलीने करावी. आणि त्यावेळेस मात्र अश्विन पण तिथे आला असतो. तो म्हणतो या घरची पूजा दादा आणि वहिनी का करतील, म्हणजे दादा आणि सायली का करतील? मग मात्र रविराज म्हणतो कारण ते पण ह्या घरचे मेंबर आहेत. मग मात्र कल्पना आणि सायली विचारते प्रतिमाला, तुम्ही प्रियाला बोलवायला गेला होता, तिने काय उत्तर दिलं नाही का तुम्हाला? प्रतिमा म्हणते मी तिला भरपूर बोलवलं पण तिने दार पण उघडलं नाही आणि उत्तर पण दिलं नाही. मग सायली स्वतः जाते आणि ती प्रियाला जाब विचारते की प्रतिमा तर तुला बोलवायला आली होती पण तू खाली का नाही आली आणि तिला एवढा त्रास का देते, तिच्यावर तू एवढा राग का करते? मग प्र प्रिया इथे म्हणते तिच्या रागराग करण्याचं कारण तू ये सायली, तुझा मला इतका राग येतो आणि तो राग सगळ्या निघतो प्रतिमावर. असं म्हटल्यानंतर आता सायली पुढे काय उत्तर देते हे आपल्याला बघावं लागेल. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल, प्रिया सुधारेल का, कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात. आणि हो, व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र करायला विसरू नका मित्रांनो. पुढच्या भागासाठी बाय बाय.